अरावली: सरकार, कॉर्पोरेट आणि खाण माफियांचा मोठा कट. सर्वोच्च न्यायालयाने थांबवलं विध्वंसक कारस्थान. आज मी तुम्हाला एक अत्यंत धक्कादायक सत्य सांगणार आहे. हे सत्य आहे भारत सरकार, राज्य सरकारे, कॉर्पोरेट कंपन्या आणि खाण माफिया यांच्या भांडवली संगनमताचं. अरावली पर्वतरांग, उत्तर भारताचं हिरवकंच फुफ्फुस, पाणी, हवा, हवामान याचा आधार, आणि आज ती कागदावर संपवण्याचा डाव रचला जात होता. जर सर्वोच्च न्यायालयाने वेळेतच हस्तक्षेप केला नसता तर आज अरावली पर्वतरांग सरकारी फाईलमध्ये जिवंत आणि जमिनीवर मृत झालेली दिसली असती. नमस्कार, मी Jayant Lokhande, People's Voice India PVI आपलं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत भारताच्या पर्यावरणीय अस्तित्वाशी जोडलेल्या एका अत्यंत गंभीर विषयावर. हा विषय आहे अरावली पर्वतरांगांचा. ज्या पर्वतरांगा फक्त डोंगर नाही तर उत्तर भारताचं ते हिरवकंच फुफ्फुस आहे. आज अरावली प्रकरणात 29 डिसेंबर 2025ला भारत सरकार, राज्य सरकारे, कॉर्पोरेट कंपन्या आणि खाण माफियांना आदेश देत भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून हस्तक्षेप करून सरकारला एक प्रश्न विचारला. तो प्रश्न आहे, तुमची अरावलीची वाचवण्याची व्याख्या नेमकी काय आहे? अरावली म्हणजे विकासाचा अडथळा की निसर्गाचा कणा? हे दोन प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विचारले. सरकार म्हणतं देशाचा विकास हवा, पण प्रश्न असा आहे, कुठला विकास, कोणाचा विकास आणि कोणासाठी विकास? अरावली नष्ट करून रिअल इस्टेट प्रकल्प उभे करणाऱ्या ठेकेदारांचा विकास करून, खाण परवाने घेऊन प्रचंड जैविक संपदा लुटणाऱ्या कॉर्पोरेट भांडवलदारांचा विकास, पर्यावरणीय लूट करणाऱ्या सिमेंट, स्टोन क्रशर, धातू कंपन्यांचा विकास की सामान्य जनतेचा विकास, देशाचा विकास, भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास? पण हे सगळं बाजूला आहे. आज केवळ विकास भांडवलदारांचा चालू आहे. अदानी, अल्ट्राटेक, अंबुजा, JSW, Vedanta या नावाभोवती फिरणारी खनिज आधारित भारतीय अर्थव्यवस्था अरावलीसारख्या अनेक पर्वतरांगांना चोही बाजूंनी गिळंकृत करत आहे.
9 मे 2024 रोजी न्यायालयाने अरावली संदर्भात एक समिती नेमली आणि अरावली पर्वतरांगांची एक समान व्याख्या करण्याचा त्यांनी न्यायालयीन आदेश दिला. या समितीने जो अवैज्ञानिक आणि अडाणीसारख्या सगळ्या भांडवलदारांना पोसणारा अहवाल दिला, त्यावर मोठा वाद भारतभर उभा राहिला, संपूर्ण देशभर उभा राहिला. ही प्रशासकीय भांडवली समिती म्हणते, केवळ 100 मीटरपेक्षा उंच असलेली टेकडी तीच अरावली आणि दोन टेकड्यांमध्ये 500 मीटर अंतर असेल तरच ती अरावलीची पर्वतरांग. मित्रांनो, राजस्थानपासून दिल्लीपर्यंत पसरलेल्या या अरावलीच्या पर्वतरांगांचा जर विचार केला तर केवळ राजस्थानमध्ये 12,000 टेकड्या आहेत. जर या महान समितीच्या व्याख्येचा विचार केला आणि ती जर आपण प्रमाण मांडली तर फक्त 1048 टेकड्या ज्या आहेत 12,000 टेकड्यांपैकी त्या अरावली ठरणार आहेत आणि उरलेल्या 11,000 टेकड्या त्यांचं काय, तर त्या भांडवली कॉर्पोरेट्सच्या घशात जाणार आहेत. कॉर्पोरेट खाण माफियांना त्या लुटता याव्यात म्हणून मोकळ्या सोडल्या गेलेल्या आहेत. देशभरातील पर्यावरण तज्ज्ञ, NGO, नागरिक आकांत करत केंद्र व राज्य सरकारला प्रश्न विचारत आहेत की 100 मीटरची ही अट कोणत्या वैज्ञानिक आधारावर ठरली गेली? दोन टेकड्यांमध्ये असलेली 500 मीटरच्या मधल्या भूभागाचं काय? तो भूभाग अरावली नाही का? काय तो भूभाग मायनिंग करणाऱ्या भांडवलदारांना लुटण्यासाठी सोडला जात आहे? डोंगर वेगळा, झाड वेगळं, पाणी वेगळं असं ठरवून पर्यावरण चालत नाही. संपूर्ण परिसंस्था तुटक तुटक करून वाचवता येणार नाही. सरकारच्या या भूमिकेवर, केंद्र सरकारच्या अरावली संदर्भातल्या भूमिकेवर सर्वोच्च न्यायालय जे आहे ते संतप्त झालं आणि सर्वोच्च न्यायालयाने एक प्रश्न विचारला, अरावली नेमकी आहे तरी कुठे आणि सरकार अरावलीची व्याख्या काय करतं? कारण दिल्लीत वेगळी, हरियाणात वेगळी, राजस्थानात वेगळी, गुजरातमध्ये वेगळी अशी सगळी सरकारे अरावलीची व्याख्या करत आलेली आहेत. त्यामध्ये आर्थिक गणितं जुळलेली आहेत, भांडवलदारांशी असणारी नाती जुळलेली आहेत. कारण अरावली पर्वतरांगेची एक समान व्याख्या झाली तर राजकीय पक्षांना अलोट पैसा काळ्या मार्गाने देणारे, जे दान देणारे जे भांडवलदार आहेत त्यांच्या खाणी बंद होतील. राजस्थानपासून ते दिल्लीपर्यंत पसरलेली जमीन जमीन पातळीपासून कोणतीही उंच टेकडी म्हणजे अरावली आहे. मग त्यात दोन टेकड्यांमध्ये 500 मीटर अंतर असो वा नसो, हे केंद्रातल्या भाजप सरकारने भारतीयांना जाहीरपणे सांगितलं पाहिजे. भाजपचे हे सरकार ही भूमिका का जाहीर करत नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. राजस्थानमधील 12,081 टेकड्यांपैकी फक्त 1048 टेकड्या अरावली पर्वतरांगेच्या आहेत. ही समितीची व्याख्या मान्य केली तर 90% अरावली भविष्यात गायब होईल. खाण माफियांना मोकळं रान मिळेल, कॉर्पोरेट कंपन्यांना रेड कार्पेट टाकल्यासारखं होईल. केंद्रीय खनन मंत्रालयाने घेतलेली कॉर्पोरेट सवलत धोरण खनन कंपन्यांच्या लॉबिंगचा परिणाम आहे. हा निर्णय केंद्रीय खनन मंत्रालयाने घेतला असल्याने हा निर्णय केंद्र सरकारने देखील घेतल्यासारखेच ठरतो. म्हणून ही जबाबदारी केंद्र सरकारची देखील ठरणार आहे. याला सर्वोच्च न्यायालयाने 29 डिसेंबर रोजी ब्रेक लावत खनन मंत्री, खनन मंत्रालय आणि केंद्र सरकारला झटका दिला आणि अगदी स्पष्ट इशारा दिला, FSI 2010च्या व्याख्येवरच यापुढे खाणकाम होईल आणि त्यासाठी न्यायालयाच्या परवानगीची आवश्यकता राहील. न्यायालयाच्या परवानगीशिवाय कोणतंही खननकाम यापुढे करता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं बजावलं. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयानुसार आता समितीचा अहवाल स्थगित झाला. 20 नोव्हेंबरचा निर्णय स्थगित झाला. नवीन खाण परवाने बंद झाले. खनन परवान्याचे नूतनीकरण बंद झाले. सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश देताना कॉर्पोरेट दबावाला थेट नकार दिला गेला आणि भाजपच्या केंद्र सरकारच्या धोरणांवर देखील अविश्वास दाखवला गेला आहे. आता स्वतंत्र हाय पॉवर्ड एक्सपर्ट कमिटी अरावलीचं भवितव्य ठरवणार आहे. संपूर्ण उत्तर भारताला श्वास मिळवून देणाऱ्या अरावली पर्वतरांगेचं भवितव्य ठरवताना केंद्र सरकार अपयशी ठरलंय, केंद्रीय मंत्रालय अपयशी ठरलंय आणि अरावली पर्वत रांग खांद्यावर घेऊन जी सगळी राज्य वावरतात ती सगळी राज्य सरकारे अपयशी ठरली आहे. एक थेट प्रश्न आहे, तुमचं काम पर्यावरण वाचवणं आहे की कॉर्पोरेटचा नफा वाढवणं आहे, हे सरकारनं जाहीरपणे सांगितलं पाहिजे. अदानी, अल्ट्राटेक, अंबुजा यांच्यासाठी कायदे बदलले जात असतील तर मग जनतेसाठी का नाहीत, याचं उत्तर सरकारनं द्यायला हवं. जर सर्वोच्च न्यायालय जंगल, डोंगर, नदी वाचवत असेल तर सरकार फक्त सत्तेत कशासाठी?
मित्रांनो, हा लढा अरावलीचा नाही, हा लढा आहे पाण्याचा, हवेचा, आपल्या मुलांच्या भविष्यातील भारताचा. जर आज आपण गप्प बसलो तर उद्या फक्त कॉर्पोरेट उरतील आणि आपण रखरखीत वाळवंटात श्वास घेत बसून राहू. म्हणून बोला, लढा, प्रश्न विचारा, कारण अरावली वाचली तरच भारत वाचणार आहे. जय हिंद.